श्री गुरुदेव दत्त महाराज. आजचा व्हिडिओ आपण करणीचे प्रकार ह्यावरती असणार आहे. आपला रोज एक व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये आपण कोणत्या प्रकारची करणी आहे आणि त्याने कोणता त्रास होतो तो यामध्ये असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आज आहे करणीचा प्रकार म्हणजे मारण. मारण करणी ही एखाद्या व्यक्तीवरती जर झाली तर त्याचा त्रास हा खूप मोठा असतो महाराज, म्हणजे तो सांगू शकत नाही. आणि ते करणारे, आता कसं आहे, तंत्रविद्या करणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने जरी पण ही करणी जरी केली एखाद्यावरती, पण ती त्यालाच माहीत नाही की बाबा ही करणी केली, पण ते दोघांना पण त्याचा त्रास संभवतो महाराज. कसं आहे, ज्या व्यक्तीनं मारण कर करणी एखाद्या व्यक्तीवरती केलेली आहे त्याला त्याचा शंभर टक्के त्रास होणार आहे. कारण तंत्रविद्या करणारा कोणताही माणूस त्या ज्या व्यक्तीने सांगितले करायला करणी ते ते मान्य करत नाही किंवा ते सांगत नाही की बाबा मी हे केलेले आहे. मारण करणी हे करण्यांमध्ये शेवटची मानली जाते, कारण क ह्याच्यानंतर कोणती स्ट्रॉंग करणी असेल असं नाही आहे. तंत्रविद्येमध्ये बरेच प्रकार आहेत महाराज, पण करणीमध्ये हा एकच प्रकार आहे जो एखाद्याला संपू शकतो. आता म्हणाल की ह्याच्या अगोदर तुम्ही सांगितले उपाय हे दिलेत, काय करायचं, ते उपाय केले चालतात का? पण मारण करणी जी आहे त्याचे त्रास तुम्हाला सांगतो महाराज. तुमच्या घरात काही व्यवस्थित होत नाही, व्यवस्थित राहत नाही, त्याचबरोबर तुमचा नेहमी काही ॲक्सिडेंट होणे म्हणा किंवा किरकोळ वादावादीतून भांडण होणे म्हणा, पण ते भांडण स जरी निस्तरलं तरी काही दिवसांनी तुमच्यावरती त्या गोष्टी परत हल्ला होणे म्हणा, ह्या गोष्टी ह्यात राहतात महाराज. बा आता ह्याला पर्याय दुसरा काय महाराज करायचा? ह्याला पर्याय कोणताही महाराज नाही, या करणीला कोणताही पर्याय नाही आत्ताच्या कंडिशनमध्ये. तुम्ही यूट्यूबला जरी सर्च केलं तर बरेच तुम्हाला प्रकार सांगतात की बाबा हे असाच करा, हा उपाय करा, नंतर दुसरा कोणता तरी उपाय करा, असे बरेच लोक सांगतात. पण ह्या करणीला उपाय नाही महाराज. बरं, ह्यातून आता तुम्ही कसं म्हणाल की आम्ही कसं आता यातून वाचू शकतो महाराज? ह्यातून वाचण्याचा एक प्रकार आहे महाराज, तो म्हणजे तुम्ही ज्या देवताला तुम्ही मनापासून मानता त्या देवतेची मनापासून पूजा करणे हा एकच प्रकार आहे महाराज. आता मारण करणे हे तुमच्या फॅमिली सकट इतर लोकांना ते त्रास होतो का? तर नाही महाराज. ज्या व्यक्तीवरतीच ती करणी झाली त्या व्यक्तीलाच ह्या करणीचा त्रास होतो, बाकी कोणालाही त्रास होत नाही. पण त्याची जी झळ आहे ती इतर व्यक्तींपर्यंतही पोचली जाते. आता रोज आपला एक व्हिडिओ ह्यावरती येणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरती बघत असाल तर फॉलो नक्की करा.